आज अ, रात्र अ, Bhandup वेस्ट रेल्वे स्टेशनच्या जवळ नऊ पस्तीसच्या सुमारास बी एस टी बस अ, या ठिकाणी त्याचा अपघात झाला आहे, ज्याच्यामध्ये अ, जवळपास तेरा अ, जे अ, पादचारी होते ते इंज्युअर्ड झाले. त्या तेरा पादचाऱ्यांना आम्ही अ, हॉस्पिटलला रवाना केलं. त्यातील अ, चार जे लोक आहेत ते या घटनेमध्ये दगावले आहेत, ज्याच्यामध्ये तीन महिला आणि एक पुरुष आहे. आणि जे इंज्युअर्ड आहेत, इंज्युअर्डमध्ये नऊपैकी अ, आठ पुरुष आणि एक महिला आहे. अ, मुलुंड आणि अ, राजावाडी हॉस्पिटल या ठिकाणी इंज्युअर्ड आणि मयत अ, त्या ठिकाणी आहेत. या घटनेतला जो ड्रायव्हर आहे तो ड्रायव्हर अ, पोलिसांच्या ताब्यात आहे. अ, सध्या अ, याबाबत अ, आमचे अ, पोलीस अधिकारी अंमलदार अ, जे मयत आणि अ, जे त्यामध्ये इंज्युअर्ड आहेत त्यांची जी अ, पुढची मेडिकल प्रोसिजर आणि इंज्युअर्ड लोकांचे जबाब नोंदवण्याकामी अ, हॉस्पिटल या ठिकाणी उपस्थित आहे.
अपघाताचं कारण काय?
बसचा बसचा वाहन चालक वाहन चालक जो आहे तो सध्या कुठे आहे, त्याची काय सद्यस्थिती आहे आणि नेमकं कारण काय अपघाताचं?
अपघाताचं कारण काय की त्यांनी ताब्यात घेतलं सांगितलं.
बसचा जो वाहन चालक आहे तो पोलिसांच्या ताब्यात आहे आणि अपघाताचं जे कारण आहे त्याच्यामध्ये आम्ही C C T V footage आणि अ, बसचा जो मेकॅनिकल त्या ठिकाणी टेक्निकल पूर्ण अ, त्याची चेकिंग होईल त्यानंतरच सांगता येईल.
सर, हिंदी में. ड्रायव्हरच्या बाबतीत काय संशयास्पद प्रकार आढळला का तुम्हाला? ड्रायव्हरच्या बाबतीत?
अद्याप अद्याप तसा काही संशयास्पद प्रकार नाही. ड्रायव्हर आमच्या ताब्यात आहे.